नमस्कार मित्रांनो, welcome back to our channel. आज आपण फोरेक्स ट्रेडिंगमधला सर्वात बेसिक आणि खूप महत्त्वाचा इम्पॉर्टंट टॉपिक बघणार आहोत. Currency pair म्हणजे काय? फोरेक्समध्ये सुरुवात करणार असाल तर हा कॉन्सेप्ट स्ट्रॉंगली समजून घेणं खूप आवश्यक आहे. Currency pair म्हणजे काय? फोरेक्स म्हणजे फॉरेन एक्सचेंज मार्केट, म्हणजेच दोन करन्सीमध्ये जो एक्सचेंज रेट्स असतो त्यामध्ये फ्लक्च्युएशन्स येते. ज्या फ्लक्च्युएशन्समध्ये ट्रेड करून प्रॉफिट करणे हा ट्रेडर्सचा एम असतो. जिथे एक करन्सी बाय केली जाते आणि दुसरी करन्सी सेल केली जाते. ह्या दोन करन्सीजचं जे कॉम्बिनेशन असतं किंवा जे रिलेशन असतं त्यालाच म्हणतात currency pair. For example, euro by USD. इथे युरो म्हणजे युरोप आणि USD म्हणजे US dollar. ह्याचा सिंपल अर्थ, आपण युरोची व्हॅल्यू USDमध्ये कम्पेअर करतो. currency पेअरमध्ये फर्स्ट थ्री लेटर्स असतात, म्हणजेच EUR ही असते बेस करन्सी आणि नेक्स्ट थ्री लेटर्स म्हणजेच USD ही असते कोट करन्सी. प्रत्येक करन्सी पेअरमध्ये दोन करन्सीज असतात. फर्स्ट बेस करन्सी, पेअरमधली पहिली करन्सी. सेकंड कोट करन्सी, पेअरमधली दुसरी currency. For example, EUR/USD is equal to 1.1527. ह्याचा अर्थ इंटरनॅशनल मार्केटमध्ये 1 युरो खरेदी करण्यासाठी 1.1527 USD pay करावे लागणार. इतका सोपा आहे. पेअर कसा वाचायचा? जेव्हा एक चार्ट प्लॉट होतो तेव्हा बेस करन्सी ही कायम कॉन्स्टंट राहते, म्हणजेच EUR is equal to 1. जर EUR is equal टूची प्राईस वाढत आहे तर EUR ही स्ट्रॉंग होत आहे. जर प्राईस कमी होत आहे तर EUR ही वीक होत आहे. करन्सी पेअरचे टाईप्स. फोरेक्समध्ये तीन प्रकारचे करन्सी पेअर्स असतात. वन, मेजर पेअर्स, ज्यामध्ये USD involved असतो. ए म्हणजेच EUR USD, B BPUR USD, C USD JPY. दोन, मायनर पेअर्स, ज्यात USD नसतो, like EUR JPY, AUD NZD. तीन, एक्झोटिक पेअर्स. हे कंट्री करन्सीज डेव्हलपिंग नेशन्समध्ये असतात. One, USD HKD, second EUR TRY. Major करन्सीजमध्ये सर्वात जास्त ट्रेड होतात, कारण लिक्विडिटी जास्त असते आणि मायनर पेअरमधील GBP JPY हे बेस्ट असतं ट्रेड करण्यासाठी. एक्झोटिक करन्सी पेअरमध्ये आपण ट्रेड करत नाही. Currency pair का महत्त्वाचा? Currency pair समजल्याशिवाय फोरेक्स ट्रेडिंग करणे प्रॅक्टिकली इम्पॉसिबल आहे, कारण तुम्ही काय बाय करता आणि काय सेल करता हे कळतं, मार्केट कसं मूव्ह होतं ते समजतं, ट्रेंड आयडेंटिफाय करणे इझी होतं, पेअरनुसार रिस्क कमी करता येते.
मित्रांनो, आजचा व्हिडिओ तुम्हाला एक नॉलेजेबल, क्लिअर आणि उपयुक्त वाटला असेल अशी आशा आहे. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि अजून अशा एज्युकेशनल कंटेंटसाठी चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. पुढच्या व्हिडिओत भेटूयात लवकरच. Thank you.